महादेवाच्या पिंडीचे रहस्य घरात देवघरात महादेवांची पिंड ठेवावी मूर्ती फोटो नाही घरात देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा पिंड साधी दगडी असली तरी चालते मात्र शक्यतो पितळीची असावी देवघरातील पिंड तीन इंचापेक्षा मोठी असू नये ती तीन इंचपेक्षा छोटी असावी भगवान महादेव हे देवाधिदेव असून हे न्यायप्रिय दैवत आहेत आणि यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत आणि जसे देव दानव यक्ष किन्न भूत प्रेत पेशाच आणि इतरही अनेक योनी जीव महादेवास भजतात आणि जिथे महादेवांची मूर्ती फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवांच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करीत नाहीत तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांचा अदृश्य रूपाने उपस्थित असतात तथा उत्तर दिशेने महादेवांच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थ रूपाने वाहत असते ते ओलांडून गेल्याचे पाताक लागते महादेवांचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानात असते देवघरात महादेवांचा फोटो अथवा मूर्ती नसावी मानवाला पिंड पूजन सांगितले आहे म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवांचे मुख्य शक्ती पीठांवर महादेवांची पिंड लिंग रूपाने स्थापन केलेले समजते भारत ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच रूपाने आहेत यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते महादेवांना नित्यशुद्ध पाण्यासह रुद्रसुप्त पठण करीत जलाभिषेक करावा महादेवांना जल अतिप्रिय आहे एखाद्याने महादेवांस जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जलरुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्येच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो श्रीमदभागवतात म्हटले आहे की महादेवांची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रेया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते हर हर महादेव या वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका का तर जाणून घ्या भगवान शंकरांविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाहीत ना याकडे लक्ष देणे गरजेचे आहे खाली दिलेल्या या गोष्टी भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका एक शंख शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखसूर नावाच्या असुराचा वध केला होता दोन तो भगवान विष्णूचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते दोन कुंकू भगवान शंकर आजन्म वैरागी होते तीन त्यामुळे शृंगाराशी संबंधी कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही तीन हळदीलाही सौंदर्यवर्धक मानले जाते तीन त्यामुळे हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही तीन या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात तीन तुळशीपत्र असुरांचा राजा जलंधर याच्याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्याची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता चार त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने केला होता चार नारळ पाणी नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरांवर अभिषेक केला जात नाही पाच नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते पाच म्हणून शुभकार्यात नारळाचा वापर करून त्याचा प्रसाद म्हणून वापर केला जातो पाच पण शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल होते उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये सहा त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा सहा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते सहा त्यामुळेच त्याचा वापर करणेही टाळावे सहा केवड्याचे फुल भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फुल वर्जेत आहे सात शिवपुराणानुसार पुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याला भगवान शंकरांनी शाप दिला होता सात कुंकू किंवा शेंदूर कुनकु किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यात वज्य केला आहे ओम नमहा शिवाय